अमरावतीकडून येणारी शिवशाही बस वेगाने अशोक वाटिका चौकात येते व थेट पेट्रोल पंपाच्या भिंतीवर जाऊन धडकते. घटना पाहणाऱ्यांच्या अंगाचा थरकाप उडतो व घटनास्थळी एकच खळबळ उडते. ही थरारक घटना अकोला शहरातील अशोक वाटिका चौकात गुरुवारी एकोणवीस डिसेंबरला दुपारी चार वाजताच्या सुमारास घडली. बसचे ब्रेक निकामी झाल्याचे लक्षात आल्यावर चालकाने प्रसंगावधान दाखवल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अकोला क्रमांक दोन आगाराची अमरावती अकोला शिवशाही बस एम एच झिरो सहा बी डब्ल्यू त्रेचाळीस सोळा अमरावती येथून काही प्रवासी घेऊन अकोल्यात पोहोचली. बोरगाव मंजू व शिवणी येथे बसमधील प्रवासी उतरल्यानंतर रिकामी बस अकोला मध्यवर्ती बसस्थानकाकडे येत असताना नेहरू चौकात बसचे ब्रेक निकामी झाल्याचे चालक मनोज तायडे यांच्या लक्षात आले. त्यांनी गिअरद्वारे वेगावर नियंत्रण मिळवत अशोका वाटिका चौकापर्यंत आणली. या ठिकाणी रेड सिग्नल असल्यामुळे अनेक वाहने थांबलेली असल्याचे पाहताच चालकाने प्रसंगावधान दाखवत आपली बस पेट्रोल पंपाच्या दिशेने घेत आवार भिंतीवर धडकवली. त्यामुळे बस जागीच थांबली व पुढील अनर्थ टळला.